नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सहज भाकरी बनवत होते तर मला लहानपणीची आठवण आली म्हणून ही रेसिपी दाखवत आहे. आम्ही लहान असताना आई आम्हाला अशीच लसणाची फोडणी देऊन भाकरी द्यायची, खूप छान लागायची. तुम्ही एकदा करून बघा, मी सांगते तशी. ज्वारीची भाकरी अशी मोठी जाडसर भाकरी करून घेतलेली आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्या. लहानपणी बाहेरचं खाणं जास्तीचं व्हायचं नाही, त्यामुळे अशीच भाकरी खूप वेळा खाल्ली आहे. लसूण ठेचून झालं आता एक पळी तेल टाकलं. तेल छान गरम झाल्यानंतर ना लसूण टाकायचा त्यामध्ये. आता लसूण छान लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे. तळून झाला आता गॅस बंद करूया. भाकरीचा आता पापड काढून घ्यायचा आहे. अशी भाकरी कोणी कोणी खाल्ली त्यांनी नक्की कमेंट करून मला सांगा. आता पापड काढून घेतलाय, त्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. आता त्यावर फोडणी टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचे. आता हे पसरवून घ्यायचं. एक सारखं पसरवून झाले. आता तो पापड काढून घेतला होता आपण, तो टाकूया त्याच्यावर आणि छान भाकरी खाण्यासाठी तयार झाली आता आपली. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.